नमस्कार शेतकरी बांधवांनो, खरीप हंगामाची आता तयारी चालू झालेली आहे आणि सोयाबीन हे पीक महाराष्ट्रातलं एक प्रमुख पीक असल्यामुळं आणि सोयाबीनमध्ये आता वरचीवर नवनवीन वाण येत असल्यामुळं नेमका कुठल्या वाणाची लागवड करावी या संदर्भामध्ये शेतकरी संभ्रमात असतो. अनेक प्रकारचे वाण महाराष्ट्रामध्ये आहेत. आता आणखी एक नवीन वाण MAUS 725 हा मराठवाडा कृषी विद्यापीठ म्हणजेच वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाने विकसित केलेला आहे. या वाणाची आपण थोडक्यात माहिती घेण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न करू. तर हा वाण MAUS 612, 600, 162 हे जे वाण आहेत ह्याच वाणांचा भाऊ आहे आणि ताजा आणि नवीन वाण आहे. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे एका शेंगामध्ये 4 दाणे असणाऱ्या ज्या शेंगा असतात त्या यामध्ये झाडाला ज्या एकूण शेंगा लागतात त्यातल्या 25% शेंगा ह्या 4 दाण्याच्या आहेत आणि त्यामुळं स्वाभाविकपणे दाण्यांचं प्रमाण वाढलं म्हणजे क्विंटलमध्ये सोयाबीनचं उत्पादनसुद्धा वाढलं. आता तसं विद्यापीठानं जी याचं शिफारस केलेली आहे ते 25 ते 30 क्विंटल प्रति हेक्टर ह्या प्रमाणामध्ये उत्पादन भेटेल असं विद्यापीठाचं मत आहे. म्हणजे 10 ते 12 क्विंटल प्रति एकरी उत्पादन भेटेल असं सांगितलं जातं आहे. विद्यापीठाने आत्तापर्यंत ज्या ज्या वाणांच्या शिफारशी सांगितलेल्या आहेत त्यापेक्षा प्रत्यक्षामध्ये शेतीमध्ये कष्ट करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यापेक्षा जास्त उत्पादन घेतलेलं आहे आणि त्या धर्तीवरती जर पाहिलं तर ह्याचंसुद्धा उत्पादन आपल्याला 20 क्विंटलपर्यंत किंवा त्यापेक्षा प्लस उत्पादन भेटू शकतं. आता जर KDS 726 ही महाराष्ट्रामधली सर्वात जास्त उत्पादन देणारी जात सध्या सोयाबीनची आहे, पण त्याच्या बियाण्याची आणि 726च्या बियाण्याची, 725च्या बियाण्याची, MAUS 725 हा जो नवीन वाण आला आहे या बियाण्याची आणि KD 726च्या बियाण्याची समान संख्या म्हणजे 100-100 बिया जर आपण काट्यामध्ये टाकल्या तर हे KDSपेक्षा जास्त ह्याचं MAUSचं वजन जास्त होतं आहे. म्हणजे क्विंटलमध्ये जास्त उत्पादन मिळण्यासाठी हा वाण उत्कृष्ट आहे, चांगला आहे. आता हा वाण मिळतो कुठं? तसं तर आता सध्या कंडिशनला मार्केटमध्ये हा वाण उपलब्ध नाही आहे किंवा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला शेतकऱ्यांपाशीसुद्धा हा मिळणार नाही. मागील वर्षी हा वाण कुठं कुठं काही शेतकऱ्याला विद्यापीठानं 1 किलो 2 किलो ह्या प्रमाणामध्ये वाटप केलं होतं, त्या शेतकऱ्यांकडे हा वाण सध्या आहे, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये या हंगामात तो वाण उपलब्ध होईल अशी शक्यता नाही. जिथून कुठून भेटला तिथून तुम्ही ती वाण घ्यावा. आता हा वाण ओळखायचा कसा की हा 725च आहे? तर 600 KDSचे जे बहुतांशी वाण आहेत ह्यांचं जे काय नाक असतं, जसं KDSचं नारंगी रंगाचं असतं आणि MAUSचे 612 असेल, 162 असेल, त्यांचं काळसर भुरकट रंगाचं असतं. परंतु हे जे 725 MAUS हे वाण आहे ह्याचं जे नाक असतं तर ते ब्राऊन कलरचं असतं, म्हणजे जांभळट टाईपचं. तर ते पाहून आपण घ्यावं. तसं दिसलं तर ते MAUS 725 हे वाहन आहे हे लक्षण ते ओळखण्याचं आहे. आता त्यानंतर कीड, रोग ह्या सर्व गोष्टींसाठी प्रतिकारक असं हे वाण तयार केलं आहे. विशेष करून ज्या भागामध्ये अवर्षण पडतं किंवा कोरडवाहू क्षेत्र आहे अशा क्षेत्रामध्ये हे तग धरू शकेल हे लक्षामध्ये ठेवूनच हे वाण तयार केलं आहे आणि विशेष करून महाराष्ट्रासाठी हे वाण विकसित केलेलं आहे. या वाणाचा आणखी एक वैशिष्ट्य पाहायचं म्हटलं तर याच्या ज्या शेंगा असतात त्या बुचक्याने लागतात, म्हणजे एका ठिकाणी मुबलक शेंगा. जसं 612 आपण वाण पाहिलं असेल, त्या लोकांना 612 वाण पेरलेलं आहे त्या लोकांना माहिती असतं. ही सगळ्या ह्या शेंगा बुचक्याने लागतात, त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये शेंग लागते. शेंगा लागण्याचं प्रमाण इथं जास्त असतं आणि त्याचा डेफिनेटली फायदा उत्पादनाला होतो.
रेट मिळतात. त्यामध्ये यांच्या सोयाबीनला सर्वोच्च भाव मिळेल या क्वालिटीचे सोयाबीन असतं. त्यामुळं अशा शेतकऱ्यांच्या यशोगाथा आपल्यापर्यंत आम्ही नेहमी पोहोचवतो.
त्याचबरोबरीनं हे वाण किती काळामध्ये निघतो तर आपल्या KD 726ला 120 दिवस म्हणजे आसपास 4 महिने लागतात, परंतु हे वाण 90 ते 95 दिवसामध्ये निघेल असं विद्यापीठ सांगतंय. म्हणजे 3 महिन्यामध्ये हे वाण आपल्या रानाच्या बाहेर निघेल. जरी हे राष्ट्रीय लेवलला विकसित वाण झालं असेल तरी महाराष्ट्रासाठीची खास करून शिफारस आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी हे सोयाबीनमधलं हे वाण सोयाबीन पीक घेऊ शकणाऱ्या शेतकऱ्यांसाठी, इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरणार आहे. येणाऱ्या काळामध्ये हा वाण मोठ्या प्रमाणात पॉप्युलर होणार, त्यात काही शंकाच नाही. कारण त्याच्या सर्व गुणांचा जर एकत्रित अभ्यास केला तर शेतकऱ्यांसाठी हा उपयुक्त आणि फायदेशीर असाच वाण ठरणार आहे. तर या वाणासंदर्भामधली आणखी डिटेल माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये देऊच. त्याचबरोबर हे वाण कुठं कुठं मिळतील तेही आपण माहितीच्या आधारावरती तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करू. या बाबतीमध्ये आपल्याला आणखीन काय आवश्यकता, माहितीची गरज असेल तर आपण कमेंटला निश्चितपणे कळवावं. त्या हिशोबाने आपल्याला पुढे काय माहिती द्यायची तेही समजेल. तर ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटला कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू. नमस्कार.